नवीन किंवा घरात सिलेंडर घेत असताना आपण नेहमीच त्याचे वजन किंवा सील पाहून ते घेत असतो, परंतु महत्त्वाची गोष्ट आपण पाहायला विसरतो ती म्हणजे त्या सिलेंडरची एक्सपायर डेट. सिलेंडरची एक्सपायर डेट कशी ओळखायची हे आज आपण लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. नवीन किंवा घरात सिलेंडर विकत घेताना आपण नेहमी त्याचे वजन किंवा त्याचे सील पाहून विकत घेतो, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण पाहायला विसरतो ती म्हणजे सिलेंडरची एक्सपायरी डेट. त्या एक्सपायरी डेटवरच सिलेंडर पुढील वापरासाठी योग्य आहे किंवा नाही हे ओळखलं जातं. त्यामुळे सिलेंडरची एक्सपायरी डेट कशी ओळखायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रत्येक एल पी जी सिलेंडरवर एक सिक्रेट कोड असतो, तो त्याची एक्सपायरी डेट सांगतो. जर तुम्ही सिलेंडरच्या वरची लोखंडी पट्टी पाहिली तर त्यावर इंग्रजी अक्षर नेमकं एका कोडमध्ये लिहिलेलं असतं. याला सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणतात. त्यावर लिहिलेली ए ते डी हे अक्षरं महिन्याची माहिती देतात तर संख्या वर्षाची माहिती देतात. या कोडमध्ये ए बी सी डी प्रतीकी तीन महिन्यात विभागलेली आहेत. ए म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, बी म्हणजे एप्रिल, मे आणि जून, तर सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता जर तुमच्या सिलेंडरवर ए पंचवीस असे लिहिले असेल तर याचा अर्थ असा की तुमच्या सिलेंडरची एक्सपायरी डेट दोन हजार पंचवीसमधील जानेवारी ते मार्च या दरम्यानची आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सिलेंडरची एक्सपायरी डेट जाणून घेऊ शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या एक्सपायरी डेट का लिहिल्या जातात, तर सिलेंडरवर लिहिलेल्या ह्या तारखा टेस्टिंग डेट असतात. याचाच अर्थ असा की ह्या तारखेला सिलेंडर चाचणीसाठी पाठवले जाते. साधारणपणे एल पी जी गॅस सिलेंडरचे आयुष्य पंधरा वर्षाचे असते. या दरम्यान सिलेंडर दोन वेळा चाचणीसाठी पाठवला जातो. पहिली चाचणी दहा वर्षांनी तर दुसरी चाचणी पाच वर्षांनी केली जाते. चाचणी दरम्यान मानकांची पूर्तता न करणारे सिलेंडर नष्ट केले जातात. त्यामुळेच आता पुढच्या वेळेस तुमच्या घरात आलेल्या सिलेंडरची एक्सपायरी डेट तपासूनच घ्या. आणि अशाच माहितीसाठी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला लाईक, सबस्क्राईब करून फॉलो करा. सिलेंडर घेताना बघून घ्या त्याची एक्सपायरी डेट.